नमस्कार शेतकरी बंधूंनो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आहोत भुईमुगाच्या कोकण भूरत्न ही व्हरायटी लावलेल्या प्लॉटवर. कोकण भूरत्न ही व्हरायटी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने 2017मध्ये विकसित केलेली असून 115 ते 120 दिवस या जातीचा कालावधी आहे. ही जात उपट्या या प्रकारात मोडत असून या जातीचं उत्पादन 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टर आहे. या जातीची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर मध्यम जाड दाणा, तेलाचे प्रमाण 50%, प्रथिने 23 ते 23.40% आणि मुख्यत्वे करून ही जात मुख्य किडी व रोगास प्रतिबंधक अशी आहे. तर ही उपट्या प्रकारात मोडत असलेली जात आपण लावून जास्तीत जास्त प्रमाणात उत्पादन घेऊ शकता. शेतकरी मित्र हो, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.